नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला मध काढायचं आहे, त्यामुळे आज आपल्याला गौरी पेटवून मध काढायचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर पहिल्यांदा काहीही करून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि लाईक करा.
तर चला तर मित्रांनो, आता आपण जायचं आहे मध काढायला. तर आता मध काढण्यासाठी हा जुगाड केलेला आहे, आपला गावठी जुगाड. तर आता त्यापासून एक मोठा मध आहे, तर ते आता आपण काढायला जाणार आहे. तर चला. तर या ठिकाणी मध आहे. तर या ठिकाणी भरपूर अडचण आहे, तर आता आपण काढायला जाणार आहे. तर आता बघणार आहोत. तुम्ही बघू शकता पोळं केवढा आहे आणि मध पण केवढा आहे. मध पण चांगला आहे, पोळं पण. मस्तपैकी. आता आपण ह्या कात्रीच्या सहाय्यानं काढून घेणार आहोत.
मावा गेलं रे. हा.
ऐक. वा वा वा.
कात्री घे रे.
घेतल्या.
दे त्याच्याकडे.
हो.
धर.
हां, ये बाय. मम्मी.
तर मित्रांनो, अशी असते महुआची पोळी.
या. तर माशा सकट पूर्णपणे आणलेला आहे. तर ह्या प्रकारे मासे असतात. तर आता आपण ह्याच्यावरच्या माशा हटवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्याच्यावरच्या माशा हटवायचे का? तर मित्रांनो, आता ही एक मधाची पार्टीच म्हणूया. आता एक काढलेला एवढा मध. तर तर आता खाणार आहे इथं. आणि काय जरा काय भरपूर जरा आज दुखायला लागले बोट मस्त. तर आता उद्घाटन कोण करते ह्याचं? कर, टाक जरा तुझ्या हाताने व्यवस्थित खाली. तर मित्रांनो, जर आता हा मध आहे, तर हा मध ताटात काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता मध किती निघतोय.
माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा काहीही करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.